घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या चार एप्रिलच्या जबरदस्त भागामध्ये फायनली फायनली ज्या क्षणाची आपण वाट पाहत आहोत तो क्षण आलेला आहे. नानांनी पहिल्यापासूनची सगळी कारस्थानं ऐश्वर्याची त्याचा पाढा वाचलेला आहे आणि आता सुमित्राने एक नाही दोन नाही तर आता ऐश्वर्याला थडाथड थडाथड न मोजता ज्या काही थोबाडीत दिल्यात आणि त्यानंतर जानकीने केलेली तिची हक्कल, सगळ्या सगळ्या गोष्टींमुळे एपिसोड एकदम इंटरेस्टिंग झालेला आहे. जानकीने ऐश्वर्याला हाताला धरून फरफटत सयाजीरावांच्या इकडे कायमचं सोडून आलेली आहे आणि आता खऱ्या अर्थाने रणदिवे कुटुंब कारस्थान मुक्त झालेलं आहे. इकडे ओवी आणि ऋषिकेश गेम खेळत असतात आणि त्यावेळेला ओवीच्या सोंगटीमुळे ऋषिकेशची सोंगटी आता मरायला आलेली असते. ऋषिकेश म्हणतो, अगं पाच पडले ना, पाच पावलं चालव आणि सोंगटीने माझी सोंगटी मारून टाक ना. यावर तिथे सांगते, नाही मला ही सोंगटी चालवायचीच नाहीये. ऋषिकेश म्हणतो, काय बोलतेस तू, असं का बोलती आहेस? यावरती ओवी सांगते, नाही बाबा, आत्तापर्यंत सगळ्या लोकांनी तुम्हाला खूप त्रास दिलाय, आता ही साधी खेळातली पण सोंगटी मारून मला तुम्हाला बिलकुल त्रास द्यायचा नाहीये, काहीही झालं तरी मला माझी सोंगटीच चालवायची नाहीये तर. असं म्हणत इकडे आता ओवी आपल्या बाबांची काळजी घेत असते. ऋषिकेशला खूप भरून येतं, तो आपल्या मुलीला आपल्या मांडीत घेतो. जानकी हे सगळं पाहत असते आणि अरे वा, बाबा आल्यावरती मग आईची आठवणच नाही की काय? यावरती ओवी म्हणते, असं कसं, एका मुलाला आई पण हवी असते आणि बाबा पण हवे असते, पण बाबा खूप दिवसांनी आलेत ना, म्हणून बाबांच्या सोबत जरा वेळ घालवते. यावरती जानकी सांगते, चल तुला ड्रॉइंग काढायचं होतं ना? यावरती ओवी म्हणते, हो, मी नाना आजोबांच्या खोलीमध्ये जाऊन ड्रॉइंग काढते आहे. असं म्हणत ती ड्रॉइंग काढण्यासाठी ज्या वेळेला तिकडे गेली त्यावेळेला मग जानकी सांगते, काय झालं ऋषिकेश, तुम्ही खूप अपसेट आहात. ऋषिकेशला अजूनही कोर्टामध्ये सुमित्राने दिलेली साक्ष आठवत असते आणि तो सांगत असतो, जानकी आज जर का नानांना घेऊन तू वेळेमध्ये पोहोचली नसतेस ना तर या सगळ्यामध्ये ना मी फासावरती लटकलो असतो. जानकी म्हणते, काहीतरी काय अभद्र बोलताय. यावरती ऋषिकेश म्हणतो, बघ ना, आईने तरी कोर्टामध्ये ठामपणे कुठे सांगितलं होतं की ऋषिकेश असं काही करूच शकत नाही. ती म्हटली मला काही माहीत नाहीये. असं असतं का गं जानकी? आणि आज जर का तू नानांना घेऊन आली नसतीस तर माझ्या बाजूने असा कोणताही पुरावाच नसता ना. असं म्हटल्यावर जानकी म्हणते, हे बघा माणसं चुकतात. यावरती ऋषिकेश म्हणतो, इतकी आणि इतकी माणसं चुकून आपण पुन्हा पुन्हा त्यांना माफ करायचं? जानकी तू खोटी आशा धरू नकोस, खोट्या झाडाला बहर येईल असा विचार करू नकोस. या लोकांच्या सोबत राहून अजूनही तुला तेच वाटतंय का की ह्या गोष्टी होतील नीट, ही लोकं सुधारतील? नाही, तू हे सगळा जो काही विचार करतेस ना हा चुकीचा आहे. ही लोकं सुधारणाऱ्यातली नाही आहे, कुणीही सुधारणार नाही. पुन्हा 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 तुला आणि मला या सगळ्या गोष्टींना सामोरं जावं लागतंय. असं म्हणत ऋषिकेश खूप हतबल झालेला असतो आणि कोर्टामध्ये जे काही आता सुमित्रा वागलेली असते त्याचबरोबर घरामध्ये वा माणसांचं वागणं हे सगळं सगळं त्याला खूप त्रासदायक होत असतं आणि त्याला या सगळ्यामध्ये जानकीशिवाय कुणीही जवळचं वाटत नसतं. इकडे तोपर्यंत ऐश्वर्या पण धक्क्यात असते. काय झालं असेल, नानांनी माझं नाव का नाही घेतलं? म्हणजे आता खरं तर त्यांनी कोर्टासमोर माझंच नाव घ्यायला पाहिजे होतं. एका अर्थी बरंच झालं. आणि ती सयाजीरावांना सांगत असते, काय माहीत त्या थेरड्याने असं का केलं, पण ते बरं झालेलं आहे, आपल्या पथ्यावरती पडले. मी त्यांना ढकलले हे जर का त्यांनी कोर्टात सांगितलं असतं तर घरचे तर घरचे, पोलीस पण मागे लागले असते. हे सगळं बोलणं चालू असताना सारंग येतो आणि ऐश्वर्या, नानांना तुम्ही ढकललं असं म्हटल्यावरती ऐश्वर्या गडबडते. सारंग काय बोलताय? यावरती मग सारंग म्हणतो, नाही ऐश्वर्या मला माफ करा. म्हणजे खरं सांगायचं तर ज्या वेळेला नाना कोर्टात आले ना त्यावेळेला माझ्या डोक्यात फक्त आणि फक्त एकच विचार चालू होता की जानकी वहिनी किंवा तुम्ही दोघींपैकी कुणीतरी नानांना ढकललंय आणि मला तुमच्यावरती शंभर टक्के डाऊट आला होता की तुम्हीच हे केलेलं आहे म्हणून. आणि खरंच मला माफ करा, मी तुमच्यावरती असा आरोप केला किंवा मी तुमच्यावरती या सगळ्यामध्ये आता खूप घाणेरडा आरोप केला असं म्हणत आता इकडे लगेचच सारंग माफी मागायला लागतो. यावरती मग आता सांगायला लागते इकडे ऐश्वर्या, बघितलं ना ती जानकी किती हट्टी आहे ती, या सगळ्याचं क्रेडिट तीच घेऊन जाणार आहे आता. यावरती आता इकडे सारंग म्हणतो, मग काय झालं, क्रेडिट ती घेणारच ना, कारण तिनेच या सगळ्यामध्ये नानांना आणलंय. अहो बरं झालं जानकी वहिनीमुळे नाना तरी आले. यावरती मग ऐश्वर्या म्हणते, झालं, तुम्ही पुन्हा भुललात ना तिच्या बोलण्याला. मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करत होते की या सगळ्यामध्ये आता पुन्हा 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 तिच्या बोलण्याला भुलू नका, तेही ना नाटक करती आहे. हे बघा तुम्ही शरुताई हे सगळेजण असेच माझ्या पाठीशी राहा तरच आपल्याला एक टीम करता येईल. ऐश्वर्या अजूनही कुरघोडा करत थांबत नसते. इकडे जानकी सांगत असते, ऋषिकेश सोडून द्या हे सगळं. ऋषिकेश म्हणतो, मला खरंच गोष्टी काही कळत नाहीयेत. त्यावरती जानकी सांगते, खरं सांगू का तर मला सुद्धा नानांनी कोर्टामध्ये का या सगळ्यामध्ये आता तिचं नाव नाही घेतलं आणि मी जिन्यावरून खाली घसरून पडलो असं सांगितलं, मला खरंच कळत नाहीये. यावरती मग आता ऋषिकेश सांगतो, मी खरं सांगू का तर या घरातल्या कुणाचंच कुणाचंच मला काही कळत नाहीये की नक्की काय चाललंय ते. या घरातल्या माणसांचं वागणं इतकं विचित्र आहे ना, ते काही नाही. मी आत्ताच्या आत्ता नानांना भेटायला जातो आणि मी आत्ताच्या आत्ता नानांना भेटायला जाऊन विचारतो की का वागले ते असं, ते काही नाहीये. मला या सगळ्यामध्ये आता नानांना हे सगळं विचारायलाच पाहिजे. जानकी म्हणते, हे बघा ऋषिकेश, आत्ता तुम्ही त्रास करून स्वतःला घेऊ नका, कारण कसं आहे ना, नाना जे काही वागलेत ना त्यामागे सुद्धा काहीतरी उद्देश असण्याची शक्यता आहे. म्हणजे तुम्ही या सगळ्याचं वाट पहा, नाना स्वतःहून या सगळ्यामध्ये आता आपल्याला काही ना काही उत्तर देतीलच. असं म्हटल्यावरती आता इकडे जानकी आणि ऋषिकेश शांत राहून नाना काय रिॲक्शन देतील याचा आता विचार करत असतात आणि या सगळ्यामध्ये आता दोघंजण नानांना विचारायचं टाळतात. पण जानकीच्या मनामध्ये राहून राहून शंकाही येतच असते. तोपर्यंत.
इकडे आता नानांना कोर्टामध्ये आपण सांगितलेलं वाक्य आठवत असतं की मी जिन्यावरून खाली घस पाय घसरून पडलो. तोपर्यंत सुमित्रा म्हणत असते, खरं सांगू का तर जानकीच्या रूपाने देवच आपल्या पाठी धावून आला. म्हणजे तुम्ही नसताना तिच्यावरती किती किती खोटे आरोप झाले. मी पण कित्येक वेळेला तिला काहीबाई बोलले, पण आज आज तिने तुम्हाला परत आणल्यावरती मी तिची ज्या वेळेला माफी मागायला गेले ना तेव्हा खरंच तिने मला माफी मागूच दिली नाही आहे. खरंच जानकी आणि ऋषिकेश हे दोघंजणं खूप चांगले आहेत. यावरती नाना सांगतात, खरं सांगायचं तर या सगळ्यामध्ये ऋषिकेश सुटला ना हे महत्त्वाचं झालं. यावरती सुमित्रा सांगायला लागते, ऋषिकेशच्या सोबत जानकीसुद्धा. म्हणजे बघा ना, जानकी या सगळ्यामध्ये आता तुम तुम्हाला जिन्यावरून ढकललं अशा आरोपामध्ये अडकली होती. सगळेजण तिच्याकडे त्या आरोपाच्या दृष्टीने पाहत होते, पण पण तुम्ही तो आरोप निर्दोष सिद्ध केलात आणि ती गोष्ट चांगली झाली. पण राहून राहून माझ्या डोक्यामध्ये एकच गोष्ट येत आहे, विचारू का? यावरती नाना म्हणतात काय? यावरती आता सुमित्रा सांगायला लागते, म्हणजे तुम्ही मग सगळ्यांच्या समोर जानकीने ढकललं असं का सांगितलं, का असं केलं असं म्हटल्यावरती मग आता इकडे नानांना आठवतं की ओवीला या सगळ्यामध्ये आता ज्या वेळ प्रकारे तिने व्हिडिओ दाखवला होता आणि व्हिडिओ दाखवून ओवीला ज्या प्रकारे आता मारण्याची धमकी दिली त्यामुळे आपण हे सांगितलं. पण नाना नाना हे सगळ्यांच्या समोर सांगू इच्छित असतात. नाना एकट्या सुमित्राला काहीच सांगू शकत नसतात किंवा इच्छित नसतात की ऐश्वर्याने धमकी दिली होती म्हणून. त्यावरती सुमित्रा म्हणते, काय झालं, तुम्ही एकदमच शांत झालात, तुम्हाला जर का नसेल सांगायचं नका सांगू, मी पुन्हा पुन्हा तुम्हाला ही गोष्ट विचारणार नाही. असं म्हणत सुमित्रा नानांची माफी मागते आणि ती गोष्टीचा विषय तिकडेच बंद करते. नाना म्हणतात, नाही नाही, तुला माफी मागायची खरंच काही गरज नाही आहे. मी या सगळ्यामध्ये आता काय करते ना ही गोष्ट मी काय करतो ते बघ. आता खरं तर कुटुंब कलश घ्यायची वेळ आलेली आहे. या घरामध्ये कुटुंब कलशाचा निर्णय आता होणार आहे आणि त्याचसाठी त्याचसाठी आता मी सगळ्यांना एकत्र बोलवणार आहे. एक सुनवाई होणं अजून बाकी आहे. एक खोटं कोर्टात बोललोय ते सगळ्यांच्या समोर आता बोलायचं बाकी आहे. सुमित्रा म्हणते, कोर्टात खोटं बोललात? यावरती नानासाहेब म्हणतात, हो कोर्टात खोटं बोललोय, पण घरात खोटं बोलून चालणार नाहीये. जे काही असेल ते मला या घरामध्ये क्लिअर करायलाच पाहिजे. चल सुमित्रा बाहेर चल, सगळ्यांना बोलव, सगळ्यांच्या समोरच काय तो सोक्षमोक्ष व्हायलाच पाहिजे. असं म्हणत या सगळ्यामध्ये आता इकडे नाना आणि सुमित्रा बाहेर यायला निघतात. तोपर्यंत सौमित्र आता ज्या सगळ्या काही कारवाया असतात किंवा आता पोलीस स्टेशनच्या फॉर्मॅलिटीज असतात ते पूर्ण करून आता घरी आल्यावरती जानकी त्याच्यासाठी गरमागरम आता खाऊ घेऊन येते आणि त्यावरती मग आता सांगायला लागते, अवंतिका खरंच लाडोबा आहेस एकदम तू. त्यावरती मग आता सौमित्र म्हणतो, वहिनी आज काय घमघमाट येतोय ग किचनमधून, काय आज काय बनतंय काय? यावरती आता जानकी सांगते, वासावरून ओळखा बरं तुम्ही. यावरती सौमित्र म्हणतो, वास तर इतका छान येतोय ना, मला वाटते बहुतेक बहुतेक शेंगा टाकून पिठलं बनतंय का?
यावरती जानकी सांगते, हो अगदी योग्य ओळखलं, पण अजून पण बरेचसे मेनू आहेत. यावरती सौमित्र म्हणतो, मला आठवतंय ना की या सगळ्यामध्ये आता जर का नानांच्या आवडीचं शेंगांचं पिठलं होत असेल तर दादाच्या आवडीचं भरीतसुद्धा होतच असेल की. यावरती मग आता जानकी म्हणते, अगदी योग्य ओळखलं, पण अजून अजून एक पदार्थ बनतोय. यावरती सौमित्र म्हणतो, काय बनतंय वहिनी? यावरती जानकी सांगते, कोडं आहे कोडं, आठवा सगळ्यांनी आता बोलायचं आहे की नक्की काय बनतंय. यावरती सौमित्राला काहीच आठवत नसतं. मग आता जानकी सांगते, सौमित्र भाऊजी तुमच्या आवडीचा पदार्थ बनतोय, या सगळ्यामध्ये तुम्ही किती मेहनत केलीत, तुमच्या डोळ्याला डोळा नाही लागला, रात्रभर तुम्ही ऋषिकेशच्या केसचा विचार करत होतात, आज तुमच्यामुळे सुद्धा आपण ही केस जिंकलोय. यावरती सौमित्र म्हणतो, वहिनी मी काय केलं, तू आई त्यावेळेला नानांना घेऊन आली नसतीस तर ही केस आपल्या हातातून गेली असती. यावरती जानकी म्हणते, नाही हा, असं काही नाही आहे, त्या निंबाळकर वकिलांना तोडीस तोड देत तुम्ही खरं त्यांना सळो की पळो करून सोडलं होतं, तुमचे तुमचे पॉईंट तुम्ही मांडले होते आणि या सगळ्यामध्ये निंबाळकरांना बरोबर अद्दल घडवली होती. ते आता पुढल्या वेळेला वकिली करताना विचारसुद्धा करतीलच ना दहा वेळा. असं म्हणत जानकी आपल्या स- आपल्या आता दिराचं कौतुक करत असते आणि आता त्यांच्यासाठी खास आवडीचा पदार्थ बनवलाय हे सांगत असते. त्यावेळेला आता इकडे सौमित्र म्हणतो, वा वहिनी घे तू पण एक घास घे, असं म्हणत तो आता जानकीला भरवतो. तोपर्यंत इकडे आता जानकी सांगायला लागते, तुम्ही पोलीस स्टेशनला गेला होतात ना? सौमित्र म्हणतो, हो मी पोलीस स्टेशनला गेलो होतो आणि स- तिथे ना तिथे पवार वकील जाम गिल्टमध्ये आहेत, मान वरती काढत नव्हते, माझ्याकडे माफीसुद्धा मागितली आणि इतकंच नाही माफी मागून मला म्हटले की जानकी वहिनीला सुद्धा आता सांगा की मी त्यांची सुद्धा माफी मागितलेली आहे म्हणून. असं म्हटल्यावरती मग आता इकडे अवंतिका म्हणायला लागते, खरं तर जानकी वहिनी आणि ऋषिकेश दादा यांची माफी बऱ्याच लोकांनी मागणं बाकी आहे, बरेचसे लोक माफी मागायला आले पाहिजेत. असं म्हणत असतानाच तिकडे शर्वरी येते. शर्वरी येते आणि जानकीच्या समोर उभी राहत ती म्हणते, जानकी वहिनी म्हणजे नाना इकडे नसताना मी तुझ्यावरती आरोप प्रत्यारोप केले, खरंच मला माफ कर, माझ्याकडून खूप मोठी चूक झाली, असं म्हणत ती जानकीची माफी मागायला लागते. त्यावरती मग आता जानकी काही बोलणार तितक्यात अवंतिका तिकडे येते आणि काहीही चुकी करायची आणि माफी मागायची असं तुझं शर्वरीचं हे चुकीचं आहे. शर्वरी म्हणते, माणूसच चुकतं ना. अवंतिका म्हणते, हो माणूस चुकतं, ही गोष्ट जरी खरी असली ना तरी माणूस जर का आपल्या डोक्याने चुकलं ना तर ठीक आहे, त्या ऐश्वर्याच्या डोक्याने तुम्ही चुकत होतात म्हणजे आपल्या सगळ्यांना माहिती आहे की ती ऐश्वर्या किती नालायक आहे. ती ऐश्वर्या या सगळ्यामध्ये आता जानकी वहिनी आणि ऋषिकेश दादा यांच्यावरती घाणेरडे आरोप करून त्यांना अडकवण्याचा प्रयत्न करत आहे. ती ही गोष्ट माहीत असून सुद्धा आता तू हे सगळं केलं शरुताई, मला हे तुझं वागणं अजिबात पटलेलं नाहीये. म्हणजे स्वतःच्या डोक्याने जर का तू चुकली असतीस ना तर ठीक होतं, स्वतःच्या डोक्याने चुकून जर का या सगळ्यामध्ये तू आता माफी मागितली असतीस तर वेगळं, तुला माहिती आहे ना ती ऐश्वर्या किती आपल्या घरावरती संकट ओढवत आहे आणि तरीसुद्धा तरीसुद्धा त्या ऐश्वर्याचं तू ऐकलंस नाही. नाही, मला हे अजिबात पटलेलं नाही आहे. चुकी करायची, माफी मागायची. यावरती जानकी म्हणते, अवंतिका जाऊ दे, कसं आहे ना माणूसच चुकतं आणि या सगळ्यामध्ये माणूस ज्या वेळेला चुकतं ना त्यावेळेला आपल्या माणसांनी त्यांना माफ करून मोकळं व्हायचं असतं. उशिरा का होईना शर्वरी वंसांना आपली चुकी समजली ना मग या सगळ्यामध्ये त्यांना माफ करणं आपलं कर्तव्य आहे. शर्वरी वंश जाऊ दे ना, तुम्ही या सगळ्यामध्ये आता विचार करू नका. काहीही झालं तरीसुद्धा मी तुम्हाला कधीच माफ करून टाकलेलं आहे असं म्हणत आता इकडे ती शर्वरीचे डोळे पुसते. शर्वरीला आपल्या वागण्याचा पश्चाताप होतो, पण काय सांगू शकत नाही. शर्वरी पुन्हा पण कधीही पलटू शकते. अशी पलटू शर्वरी सध्या तरी जानकीच्या पायाशी येत माफी मागत असते. बरं, हे सगळं चालू असताना जानकी तिचे डोळे पुसते, जानकी डोळे पुसते आणि ती याला तिला आता मिठीत घेते. शर्वरी सांगायला लागते, माफ कर जानकी वहिनी, खरंच मी चुकले, खरंच मी चुकले. हे सगळं चालू असताना तिकडे आता लगेचच सौमित्र बोलतो, ही अशी आहे आमची बहिणाबाई, आत्ता जर का पुन्हा पुन्हा चूक केलीस ना तर या सगळ्यामध्ये ना तुझ्या नवऱ्याकडेच तुझी कंप्लेंट करेन बरं का. असं म्हटल्यावरती तितक्यात विक्रांतची एंट्री होते. आत्तापर्यंत कुठे गायब होता विक्रांत माहीत नाहीये, पण तो आलेला असतो. विक्रांत आल्यावरती तो म्हणतो, माझ्या नवऱ्याकडे कंप्लेंट करण्यासाठी कुठेही जायची गरज नाहीये, हे काय मी इथेच आलेलो आहे असं म्हणत या सगळ्यामध्ये आता मात्र लगेचच विक्रांतची एंट्री दाखवली जाते आणि विक्रांतला पाहिल्यावरती सगळेजण खूप खुश होतात. आणि आता सौमित्र सांगायला लागतो, विक्रांत भाऊजी तुम्ही इकडे? विक्रांत म्हणतो, मी तर डायरेक्ट कोर्टात गेलो होतो, पण कोर्टामध्ये गेल्यावरती मला समजलं की या सगळ्यामध्ये आता नानासाहेब तर सापडले आणि ते घरी आले, इतका मला आनंद झाला म्हणून सांगू ना, आणि तडक मी इकडे आलो असं म्हणत तो आता सौमित्राला मिठी मारतो आणि खरंच जानकी वहिनी तुम्ही खूप कमाल केलेली आहेत असं सुद्धा आता कौतुकाने बोलायला लागतो. बरं, हे सगळं चालू असताना मग आता लगेचच जानकी चहा देते, त्यावरती विक्रांत म्हणतो, हे काय आज काय फक्त चहावरतीच तुम्ही भागवणार की काय? यावरती मग आता जानकी सांगायला लागते, नाही नाही. त्यावरती आता इकडे सौमित्र म्हणतो, अरे तुला माहीत नाहीये, आता फक्त सध्या चहा तरी घे, पण यानंतर काय होणार आहे ना या गोष्टी तुला लवकरच समजतील, काय काय आजचा बेत आहे तो असं म्हणत या सगळ्यामध्ये आता लगेचच जानकीचं तो कौतुक करायला लागतो. बरं, हे सगळं चालू असताना विक्रांत सांगत असतो, नानासाहेबांना मला भेटायचं आहे. बरं झालं म्हणजे या गोष्टी या अशा झाल्या त्या, कारण काही झालं तरीसुद्धा नानासाहेब सापडणं ही गोष्ट खूप महत्त्वाची होती असं म्हणत विक्रांत आता हे सगळं बोलत असतो आणि जानकी वहिनी आणि ऋषिकेश दादा निर्दोष सुटले या संदर्भात सुद्धा तो बोलत असतो. हे सगळं चालू असताना नाना आता तिकडे येतात. तो सांगत असतो, मी नानांना भेटायला आज जाऊ का? नाना म्हणतात, मीच इकडे आलेलो आहे. आणि नाना बाहेर येतात. ज्या वेळेला नाना बाहेर येतात त्यांच्या हातामध्ये कुटुंब कलशाचा तो त्यांचा जुना पुराणा कलश असतो आणि याच कलशाला आता साक्षी धरून नाना खूप मोठा निर्णय घेणार असतात.
इकडे ज्या वेळेला नाना येतात सगळ्यांना जरा धक्काच बसतो. म्हणजे नानांनी कुटुंब कलशाचा आता का हे घेतलेलं आहे किंवा कुटुंब कलश हातामध्ये का घेतलाय हे सगळ्यांच्या समोर पडलेलं कोडं असतं आणि सगळेजण तोच विचार करत असतात की नानांनी हे का घेतलंय. त्यावेळेला नाना सगळ्यांच्या समोर येतात आणि नाना सांगायला लागतात, मला तुमच्या सगळ्यांशी महत्त्वाचं बोलायचं आहे. जानकी जा, घरातील प्रत्येक मेंबरला बोलवून आण, काही गोष्टींचा सोक्षमोक्ष लावायचा आहे. त्यावरती सुमित्रा म्हणते, मला पण काही माहीत नाही का ह्यांनी सगळ्यांना बोलवलंय, पण काहीतरी शहानिशा करायचं आहे, काहीतरी गोष्टी बोलायच्या आहेत असं म्हटले. मग जानकी ऋषिकेशला बोलवून येते. पाठोपाठ सारंग आणि सौमित्र ये- सारंग आणि आता ऐश्वर्या येते. ऐश्वर्या विचार करायला लागते, अरे बापरे, हे काय आता नवीन? या माणसाने तिथे कोर्टात तर सांगितले, पण घरी येऊन याचा काही विचार बदललाय की काय? काय नक्की झाले? तिच्या डोक्यामध्ये विचारचक्र चालू होतं आणि त्याच वेळेला इकडे आता नाना सांगतात, मला काही गोष्टींचा सोक्षमोक्ष लावायचा आहे, काही गोष्टी सगळ्यांच्या समोर मांडायच्या आहेत. यावरती मग आता सांगायला लागते शर्वरी, नाना कशाबद्दल बोलताय तुम्ही? यावरती नाना म्हणतात, समजेल, मला काही गोष्टी ज्या बोलायच्या आहेत ना त्या गोष्टींचा निकाल सगळ्यांच्या समोरच लावायचा आहे. म्हणजे कसं आहे, या सगळ्यामध्ये आता कोर्टामध्ये कोर्टामध्ये मी ज्या काही गोष्टी बोललेलो होतो ना त्या गोष्टी या सगळ्यामध्ये आता त्या खऱ्या असल्या तरी एक गोष्ट आहे की जी त्यातली खोटी आहे आणि ती खोटी गोष्ट कोर्टात बोललो, पण इथे मला आता ते खोटी गोष्ट बोलायची नाही आहे. असं म्हटल्यावर ती सगळ्यांनाच धक्का बसतो की काय आहे हे सगळं, म्हणजे नाना हे सगळं का बोलले किंवा नाना कोर्टात खोटं काय बोलले. ऋषिकेश जानकीला सगळं माहिती असतं की नाना कोर्टात का बोलले ते. यावरती नाना म्हणतात, ह्या सगळ्यामध्ये मला तुम्हाला इतकंच सांगायचं आहे की मी जिन्यावरून घसरून पडलो नाही, मला जिन्यावरून ढकलून पाडण्यात आलं, पण ती व्यक्ती कोण आहे हे मी स्वतःहून कुणा कुणाला सांगणार नाही आहे. या सगळ्यामध्ये त्या व्यक्तीने स्वतःसमोर यावं आणि आपला गुन्हा कबूल करावा. जे काही आहे ना तो सगळा आपला गुन्हा कबूल करून त्या व्यक्तीने समोर यावं, त्याला मी एक चान्स देतोय. मी एक दोन तीन इथपर्यंत मी आकडे मोजीन. हे आकडे मोजून झाल्यावरती ती व्यक्ती जर का समोर आली तर मी पुढच्या गोष्टींचा विचार करेन, नाहीतर नाहीतर मग जे काही ठरले ते समजेल. असं म्हणत नाना आता आकडे मोजायला लागतात. एक दोन तीन असं म्हणत नाना तिसऱ्या आकड्यापर्यंत पोहोचतात. ऐश्वर्या विचार करते, नाही नाही ऐश्वर्या, ऐश्वर्या या सगळ्यामध्ये काहीतरी तुला विचार करायला पाहिजे, तू स्वतःहून अशी समोर जाऊ शकत नाहीयेस. बघूया हा म्हातारा काय बोलतोय. कोर्टाप्रमाणे आत्तासुद्धा हा फिरला तर, असं म्हणत ऐश्वर्या वाट पाहत बसलेली असते की नाना काहीच बोलणार नाहीत किंवा या सगळ्यामध्ये नाना आता गप्प बसतील. पण त्याच वेळेला नाना आता त्यांचे पेशन्स लेवल संपलेले असतात आणि ए बेशरम असं म्हणत ते आता ऐश्वर्याच्या दिशेने येतात. ऐश्वर्या तुझ्याशी बोलतोय मी, बेशरम, मी तुला तीन आकडे बोलेपर्यंत दिला होता ना चान्स बोलायला, पण तीन आकडे देईपर्यंत तू समोर आली नाहीस म्हणून मला तुझ्या पुढ्यात येऊन उभं राहायला लागलेलं आहे. हो, कुणालाही आश्चर्य वाटायची काहीच गरज नाही आहे. मी जिन्यावरून घसरून पडलो नव्हतो तर ऐश्वर्या या बेशरमने मला आता जिन्यावरून खाली ढकललं होतं. नानांनी सणसणीत खुलासा केलेला असतो आणि सणसणीत खुलासा करत नानांनी या सगळ्यामध्ये आता बरोबर ज्या ऐश्वर्याला अद्दल घडवली असते. सगळ्यांनाच धक्का बसतो आणि त्यावरती आता इकडे सुमित्रा पाहायलाच लागते, काय बोलताय? नानासाहेब म्हणतात हो, त्या दिवशी जानकी मला आता की त्या माझ्या म्हणजे मी जानकीच्या रूममध्ये तिला भेटायला गेलो होतो. आमच्या दोघांचं बोलणं हिने चोरून ऐकलं. चोरून ऐकल्यावर ती ही बाहेर आली आणि हिच्याबद्दलचं कारस्थान उघडकीला आलं होतं. त्यावेळेला ही गयावया करायला लागली, पण हिच्या आणि माझ्यामध्ये मतभेद झाले. मी सगळं सगळं सुमित्राला सांगण्यासाठी सुमित्राला आवाज देत होतो. हे हिला सहन नाही झालं. हिने मला जिन्यावरून ढकललं. तितक्यात जानकी आली. मग हिने जानकीच्या हातामध्ये शाल दिली आणि सगळा आरोप जानकीच्या वरती लावण्याचा प्रयत्न केला. असं म्हणत आता मात्र नानांनी एक एक करत सगळे सगळे आता खुलासे केलेले असतात आणि काहीही झालं तरी आता ऐश्वर्या या सगळ्यातून वाचणं काही शक्य नसतं. नाना म्हणतात इतकी निर्दयी आहे नाही की हिला या सगळ्यामध्ये आता कोणी माणूस मेलं काही झालं तरी कळत नाही आहे आणि हिच्या आणि माझ्यामध्ये झालेले मतभेद आणि या सगळ्यामधून हिने मला जिन्यावरून ढकललंय आणि हे त्रिकालबाधित सत्य आहे. नानांनी सत्य सांगितल्यावर ती सगळ्यांच्या पायाखालची जमीनच हादरते. जानकीला मात्र माहिती असतं की या सगळ्यामध्ये ऐश्वर्याने हे केले, कारण ती स्वतः विटनेस असते. तिने स्वतः पाहिलेलं असतं ऐश्वर्याने नानांना ढकललेलं आणि त्यामुळे त्यामुळे आता मात्र सगळेजण हतबल होतात आणि पाहायला लागतात. ऐश्वर्या गडबडते, तिला काहीच कळत नाहीये आणि ती आता विचार करायला लागते हे काय चाललंय. नाही ऐश्वर्या नाही, आत्ता जर तू हे कबूल केलंस किंवा आत्ता जर का तू गप्प बसलीस तर ही लोकं तुझ्यावरतीच आरोप करतील. मग काहीतरी कर ऐश्वर्या, काहीतरी कर. मग इतकं सगळं होऊन सुद्धा ऐश्वर्या उलटा डाव खेळते. काय बोलताय नाना तुम्ही? मला माहिती आहे जानकी आणि ऋषिकेश तुमच्यासाठी आवडते आहेत, पण म्हणून तुम्ही माझ्यावरती आरोप कराल? या दोघांचं खोटं लपवण्यासाठी तुम्ही मला वेठीला धराल? नाना नाही नाही, हे सगळं मी ऐकून घेणार नाहीये. सारंग ऐका, मी खरंच नानांना ढकललेलं नाहीये, नाना खोटं बोलतायत. सारंग आपला हात झटकतो. मग ती शर्वरीकडे येते. शर्वरी वंस ऐका ना, या सगळ्यामध्ये आता मी नाही ढकललंय, मी हे सगळं केलंच नाही, नाना खोटं बोलतायत. आई आई तुम्ही तरी माझ्यावरती विश्वास ठेवा ना, नाना कुणाला तरी वाचवण्याचा प्रयत्न करतायत, आई ऐका ना. असं म्हटल्यावर ती सुमित्रा फाटकन तिच्या एक थोबाडीत देते आणि ती म्हणते हे नानांना जिन्यावरून ढकललंच त्यासाठी. फाटकन दुसऱ्या गालावरती देते, हे जानकीवरती खोटे आरोप केलेस त्यासाठी. तिसऱ्या गालावरती देत ती सांगते की हे माझ्या ऋषिकेशला जेलमध्ये पाठवलंस त्यासाठी. चौथ्या गालावरती देत ती सांगते हे माझ्या कुटुंबामध्ये तू वाद करण्यासाठी क्लेश केलेस ना त्यासाठी, आणि तुझं मला काहीही म्हणणं ऐकायचं नाही. फाड फाड थोबाड पडत इकडे आता सुमित्राने ऐश्वर्याला तिची चांगली जागा दाखवलेली असते. आत्तापर्यंत कधीही न घडलेली घटना आणि ज्या घटनेची आपण इतके दिवस वाट पाहतोय फायनली ती घटना झाले.
स्वप्नात नाही तर सत्यात ऐश्वर्याचा सगळा पडदा घरच्यांच्या समोर नानासाहेबांनी फार्श केलाय आणि सुमित्राने आता तिला थोबाड फोडत घराच्या बाहेर हाकललंय. बरं, इतकंच होऊन जानकी गप्प बसत नाहीये. जानकी तिला आता हाताला धरते आणि जानकी सांगते, नानांना जिन्यावरून ढकललंस, त्यांना मारण्याचा प्रयत्न केलास, ऋषिकेशला खोट्या आरोपात अडकवलंस, मला खोट्या आरोपात अडकवलंस, तुला या घरात थारा नाही असं म्हणत तिचा हात धरते, फरफटत तिला सयाजीरावांकडे देते आणि साडी आणि चोळी घेऊन तिची ओटी भरत म्हणते, ही तुमची मुलगी आज खणा नारळाने ओटी भरली आणि तुमच्या घरी रवानगी गेले. जर का ही पुन्हा आमच्या घरात आली तर पोलीस स्टेशनला रवानगी करायला मी कमी करणार नाही असं म्हणत आता तुमच्या मुलीला तुमच्याकडेच ठेवा, हा आमचा कायमचा रामराम असं म्हणत ऋषिकेश जानकी तिकडून तडक बाहेर आलेले आहेत.